महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी युवक जिल्हाध्यक्ष डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन यांच्या संयुक्त वाढदिवसानिमित्त तसेच जनविश्वास सप्ताह अंतर्गत शिरपूर शहरातील क्रांतीनगर इथं आयोजित मोफत होमिओपॅथिक आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागात 31 जुलै 2025 रोजी यशस्वीरित्या पार पडले. सकाळी 11 वाजता प्रारंभ झालेल्या शिबिरात शेकडो रुग्णांनी विविध आजारांसाठी तपासणी करून घेतली. शिबिरचे प्रमुख पाहुणे म्हणून उत्तमराव महाजन, राष्ट्रवादी काँग्रेसचे धुळे जिल्हा अध्यक्ष सुरेश सोनवणे, बाळकृष्ण पाटील, अमृता महाजन, मनोज महाजन, युवराज राजपूत यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शिबिरात त्वचेचे विकार, दमा, जुनाट सर्दी, सांधेदुखी, मधुमेह, रक्तदाब, मूळव्याध, पचन विकार, स्त्रियांचे आजार, बालकांचे आजार व मानसिक विकार आदी आजारांवर तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांकडून सखोल तपासणी व समर्पक मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे रुग्णांची मोफत रक्त, लघवी व थुंकी तपासणी तसेच उपचारानंतर मोफत औषध वाटप करण्यात आले. या शिबिराचं आयोजन डॉक्टर अमृताताई मनोज महाजन, सचिव, होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज शिरपूर यांच्या पुढाकारानं करण्यात आले होते, तर युवराज पंढरीनाथ राजपूत, शहर कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरपूर हे निमंत्रक म्हणून कार्यरत होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरपूर तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
आदरणीय मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय अजितदादा पवार व शिरपूरचं युवा नेतृत्व आदरणीय डॉक्टर मनोजभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त आज शिरपूर येथे मोफत होमिओपॅथिक रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराला सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात शिरपूर शहरातील रहिवासी व शिरपूर तालुक्यातील ग्रामस्थांचा प्रतिसाद लाभतो आहे. आजच्या काळामध्ये आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे, कारण की निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते. त्यासाठी आरोग्य हे आपण सामाजिक आपल्या समाजाचं आरोग्य जपणं ही आपली सगळ्यांचीच एक नैतिक जबाबदारी आहे, असं डॉक्टर मनोजभाऊ महाजन यांना वाटतं. त्यासाठी ते नेहमीच शिरपूर तालुक्यामध्ये होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज शिरपूर यांच्यामार्फत विविध आरोग्य शिबिरांचं आयोजन करतात आणि त्याला शिरपूरकर मनापासून खरंच प्रतिसाद देतात. आज इथे केवळ आरोग्य तपासणीच नाही, तर मोफत औषधोपचार व काही अत्यावश्यक रुग्णांना होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज येथे 100 बेडचं एक अत्याधुनिक रुग्णालय आहे, तिथेही त्यांना विविध औषधोपचार पुढील काळासाठी पुरवण्यात येतील. त्याचप्रमाणे इथे जमलेल्या सगळ्या शिरपूरकरांचं मी मनापासून धन्यवाद देते की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला ही रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा करण्याची संधी दिली आणि डॉक्टर मनोज भाऊ महाजन यांना वाढदिवसानिमित्त आमच्या होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज शिरपूरकडून मनापासून धन्यवाद देते. त्याचप्रमाणे आमच्या कॉलेजमध्ये अत्यंत तज्ज्ञ व निष्णात असे डॉक्टर आहेत आणि विविध इंटर्नी या हे गेल्या 8 दिवसांपासून या शिबिरासाठी खूप मेहनत घेत आहेत. आपल्या शहरातील विविध भागात फिरून त्यांनी सर्वे केला, रुग्णांची नोंदणी केली, त्याचप्रमाणे त्यांचे आजार समजून घेतले. आज तिथे त्यांची निष्णात डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी होऊन त्यांना अगदी उत्तम असे औषधोपचार मिळतील. आणि होमिओपॅथी एक अशी पॅथी आहे की जी त्या रोगावरती हळूहळू समूळ उपचार करते आणि त्यामुळे आपल्याला एक निरोगी शिरपूरकर बघायला मिळतील. धन्यवाद.